मित्रांनो, आता वाजलेत 4:45. मला जरा बाहेर काम होतं, पण दिदीला आणि वैशूला आहे ना घरी काही काम नव्हतं आज, त्या घरीच राहिल्यात. आता रुपाली एकटीच रानात खुरपी ती, तिची एक मैत्रीण आहे, दोघी खुरपी द्यात. आणि यांना म्हणलं होते मागून या 12 वाजता तरी, 12-1 वाजता, ते आल्याच नाहीत, घरी झोपून राहिल्या. का अभ्यास करत होत्या?
अभ्यास करत होतो.
अभ्यास करत होत्या तर सांगा तुमच्या आईला, नाही तर आज तुमच्या ना पडी होणार आहे, कार्यक्रम होणार आहे यांचा. मला काय नाही, मला काम होतं, मी रुपालीला माहीत होतं मला काम आहे. आणि आता आलोय जवळजवळ वावर आपला. बघा इथं विहीर आहे आमची, दिसणारच नाही तुम्हाला आतमध्ये भराय जाळीत. वैशू, अभ्यास झाला का पण तुया?
नाही.
आईला काय सांगशील तू आता?
अभ्यास करत होतो.
अभ्यास. वैशू तू काय सांगणार आहे?
अभ्यास करत होतो.
दिदे बघा भाऊ, आता तुम्हाला काय सांगायचे. आता यांना भीती वाटलेली, त्यांच्या आईचा फोन आला होता त्यांना, पप्पा येणार आहेत, पप्पा बरोबर या म्हणून ते आल्यात आत्ता. तर बघू रिॲक्शन रुपालीचं. त्यांचा आवाज केला बस सुरू तिने, साफी म्हणले तर कुठं कुठे या
पप्पा कुठे घाबरत्यात?
मित्रांनो, आधीच म्हणले साफ आहे, ये ये काय नाही, ये ये रे,
पप्पा.
कुठे इथेच आहे का? रुपालीचा आदेश आला इथं कुठे साफे म्हणते. होय आतमध्ये रुपाली विचार दिदे
पप्पा मम्मीने काठी काढली होती साप आणायला.
इथं कुठं दिसणार आहे रे? तिचं म्हणणं इथे, इथं गवत टाकायला ती. आ
नाही दिसत.
नाही नाही, रुपाली म्हणते सापे, पण इथं नाही दिसत कडे. हा याच्यात एवढ्या वेळ बसते का साप कुठं? आ
लहान.
एवढ्या वेळ असतो कुठं साप? अरे एवढं गचपान येतं काय?
मम्मी काठी.
<laughs> रुपालीने ना काठी काढी होती त्याला मारायला, एवढी धाडशी आहे का ती? हा? <laughs> मित्रांनो, आहे साप इथं. आम्हाला दरवेळेस रात्री भरण्याला आलं ना एकदा तरी दिसतो, एका भरण्याला एकदा दोनदा दिसतो म्हणजे दिसतो. इथं अडचणच तेवढी हो का, विहिरीची अडचण आहे, इकडे हे बोरच्या तिथं अडचण आहे. आणि हे बघा, आम्ही आंबे नाही लावलेले, गवतात आंबे लावलेले आहेत. पहिलं गवत लावलं, पावसामुळं गवत किती वाढ आहे बघा. इथं तो कांदा दिसणार, याच्यात कांदा आहे, तुम्ही हसणार अशी काही शेती दिसली का? ते पाठीमागं खुरापलं होतं ना, हे बघा किती भारी झाला आहे कांदा.
हो का, कांदा इथं लय सुंदर झालाय, सगळा कांदा आहे खालीपर्यंत. आता हे खुरपीत येत बघा बघा. रुपाली, तू वैशूला तुला बोललो होतो ना 12 वाजता इकडं, मग का नाही आलं त्या? हां, त्यांच्या बघ नव्हतो एकदा. हां, चला मित्रांनो, आता चाललंय काम. पोरींनो, आता तुम्हाला आत्ता सुट्टा नाही, आता थोडा वेळ सुट्टी आहे तुम्हाला. तुमच्या आता तुमची आई ना तुम्हाला चांगली बोलणार आहे. हो, तो काम सांगितलं सुरू झालं. पाणी आण, ती पाणी दे. बघा वैशुनी ना चमचेगिरी केली बघ, ती चहा घेऊन आली करून. रुपाली, तिला आता खवळणार नाही ना? हां, अरे बापरे, काय बाबा खतरनाक पोरगी ही, हुशारच आहे बरं का.
नाही नाही.
चहा आणलाय बनवून तिने. दिदे बसली काय की खुरपायला का? हां, कधी आपले सबस्क्रायबर म्हणतात ना काय कामाच्या नाहीत पोरी. उठा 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 उठा.
एवढं घ्या. नाही लय कमी करा.
चला, यांचं चाललंय चहा. लई गवत झाले भाऊ, डोकं बंद झाले आपलं. कांदा कसा वाटतो मित्रांनो बघा बरं आता. याच्यात आता खुरपून पुन्हा गवत झालंय. हे याचं जर गवत नसतं काढत हे सगळं असं झालं असतं. हे पलीकडं आमच्या बंधूंचा कांदा आहे, इकडे एका बंधूंचा कांदा आहे. हे आमचा कांदा. आंब्याची कटिंग घेतलो आपण त्याची, बघितलं मित्रांनो? बघा फुटवा कसा आलाय, प्रत्येक त्या छोट्या छोट्या झाडांना बी आलाय बघा. ते गवतात तुम्हाला दिसणार नाही, हो तुम्ही इथं हे बघा, याला फुटवा आलाय, याला फुटवा आलाय, याला बघा कसा फुटवा आलाय. बघितलं का मित्रांनो? सगळे जवळजवळ बऱ्याच झाडांना आता जेवढे झाडं दिसते ना, छोटे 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 फुटवे आले. तर इथं बघा कसा फुटवा आलेला आहे. बघा, याला बी आलाय, याला पण आलाय. सर्रास काही झाडं राहिलेत पण बऱ्यापैकी सगळ्यांनाच फुटवा फुटलेला आहे. आणि आंब्याची कटिंग होणं फार गरजेचं आहे. आणि आपली एकदम इन टाईममध्ये कटिंग झाली आंब्याची, त्याच्यामुळं फुटवे जास्त फुटलेत. आता याचं खोड मोठं झाड झालं पाहिजे आणि बाकी आंबे छोटी हाईट राहिली पाहिजे, फार उंच आंबे जायला नको. चला वैशूंच्या लागल्यात कामाला, गवत गोळा करायचं काम चालू आहे. आवरा लवकर आवरा पुरी नो, चल जायचंय घरी मग. हा हा, हे भरा रे धोक, थोडं गवतची धोक. चला, काँग्रेसच लय झालाय. मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ झालेला आहे रेडी. आज काय आम्ही उशिरा आलो जरा वावरात, रुपाली सकाळी झालेली आहे. भरपूर खुरपायचं झालं त्यांचं, तिकडं ते गोणी भरलेली, तिकडं खुरपायचं झालंय. आणि हा एक सारा राहिलाय. गवत तुमच्याकडे आहे का असं गवत? आमच्याकडे भयानक गवत आहे हो. मित्रांनो, दिवस गेलाय मावळायला, आता वाजले जवळजवळ 5:45 आणि आता निघायचंय घराकडं. पोरींना लावले कामाला. वैशू, कामाचा कटाळा येतो की नाही तुला? आ बघा काम चाललंय.